फक्त आपला भाऊ, आपला मित्र, आपला लेकरू समजून ऐकला तर मी थेट तुमच्या काळजापर्यंत. ज्या ठिकाणी आपली किंमत नाही त्या ठिकाणी जायचे नाही आणि ज्या ठिकाणी आपली किंमत आहे तिथे किंमत बनवल्याशिवाय राहायचं नाही. आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की फळ मिळेपर्यंत झाडापाशी आणि काम होईपर्यंत देवापाशी माणूस थांबतो. एकदा फळ भेटलं आणि दुसरं काम झालं की तू कोण आणि संपला आमचा व्यापारी. अरे जिवंतपणी असतानाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडवांच्या जेवण देतो आणि मग म्हणतो लोकांना जेवा जेवा. काही अर्थ आहे का? आणि म्हणून तुम्हाला सांगणार आहे, ज्यांच्या खुशीतून हिंदवी स्वराज्याचे हे देखणं स्वप्न साकार झालं अशा राष्ट्रमाता राजमाता स्वराज्य संकल्पिका मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषांना स्वराज्याचे हे देखणं स्वप्न साकार केलं असे क्षत्रिय कुलावतंस कुडवाडी भूषण सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या महापुरुषाचे नाव घेतलं की आम्हा तरुणांच्या नसा नसातील रक्त असं खवळायला लागतं असा जगातील सर्वोत्तम राजा बुधभूषणकार स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजीराजे या महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती संभाजी महाराज की, बोला भारत माता की. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे या शब्दात छत्रपती शिवरायांचा गौरव करून छत्रपती या शब्दाला जन्माला घालणारे जगातलं चालतं बोलतं विद्येचे विद्यापीठ माऊली संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. संत तुका म्हणे जाती दोनच, ते आहेत स्त्री पुरुष तपासून पाही. संत तुकाराम महाराजांचे विज्ञानवादी आणि अंधश्रद्धेवर वार करणारे आणि बुवा बापूंना सडोकी पडो करून सोडणाऱ्या अभंगांना तारणारे संत संताजी जगनाडे महाराज. पशु का होत पनैया नरका कचून होय, म्हणजे जनावराच्या चामड्यापासून पायातलं जोडे तरी बनवता येतात, पण माणसाच्या चामड्याचा कुठे उपयोग? हे सांगताना संत कबीर असे म्हणतात, पशु का होत पनैया नरका कचून होय, एक बार नर करणी करे तो नरका नारायण होय. काळाच्या पुढे असलेले पुरोगामी विचारांचे हिंदी कवी संत साहित्यिक संत कबीरदासजी महाराज. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले असं सांगून या अंधारात चाचपडलेल्या समाजात ज्ञानज्योती लावून शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे, स्त्री शिक्षण, समता आणि स्वातंत्र्य यासाठी आयुष्यभर झटणारे जगातलं चालतं बोलतं विद्येचे विद्यापीठ क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या आद्य देविका माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांच्यामुळे ज्या महापुरुषामुळे मी तुमच्यासमोर बोलू शकतो, सर्वांना ज्यांनी महत्वाचे अधिकार प्रदान केले, संविधानाच्या माध्यमातून ज्यांनी अधिकार प्रदान केले असे देशरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि माझ्या दाढीत जेवढी केस आहेत तेवढी मराठा आणि बहुजनांची मुलं शिकवून या मनुवाद्यांच्या छाताळावर थैया थैया नाचणार नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असं ठणकावून सांगणार आहे. रयत शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तमाम महापुरुषांना आणि युगपुरुषांना नमन करतो, प्रणाम करतो. बघा, वेळेची फार जास्त किंमत करणारा माणूस आहे. मी सुरुवातीला सांगितलं, आता सुद्धा सांगतो आणि शेवटपर्यंत सांगेन. आणि म्हणून तुमच्या आणि माझा सुद्धा मी जास्त वेळ खराब करणार नाही आणि म्हणून महत्वाचे बोल सांगून देणार आहे. मी असं म्हणणार नाही की माझी प्रत्येकच गोष्ट तुम्ही ऐकली पाहिजे. आहा, गावामध्ये महाराज लोक आलेत, त्यांचे एकच वाक्य असतो, जेवढं सांगितलं तेवढं ऐका, बाकी ऐकायची गरज नाही. पण माझं असं सांगणं आहे तुम्हाला, मी जेवढं सांगितलं तेवढंच तुम्ही ऐका, हे माझं म्हणणं नाही. आणि माझ्या प्रत्येकच गोष्टीवर तुम्ही विश्वास केला पाहिजे असं सुद्धा माझं म्हणणं नाही. पण जे काही मी तुम्हाला सांगणार आहे आणि जे काही तुम्ही आज ऐकणार आहात ते घरी जाऊन त्या संबंधानं तुम्ही विचार जरूर करा, हे मला तुम्हाला सांगणार आहे. पण जे काही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे थेट तुमच्या काळजापर्यंत वाक्य पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी बसलेले प्रत्येक आई, प्रत्येक बाप आणि बसलेले माझ्या सडसडत्या रक्ताच्या माझ्या तरुण मित्र आणि मैत्रिणींनो, सगळ्यांपर्यंत आपले विचार पोहोचून जाणार आहे, सगळ्यांच्या काळजापर्यंत हात ठेवून जाणार आहे. फक्त आपला भाऊ, आपला मित्र, आपला लेकरू समजून ऐकला तर मी थेट तुमच्या काळजापर्यंत पोहोचेन. की एक छोटंसं पोरगं आपल्या वडिलाकडे धावत धावत गेला आणि आपल्या वडिलाला म्हणाला की बाबा, या जगामध्ये प्रत्येक वस्तूची किंमत आहे, मग माणसांची किंमत असायला पाहिजे ना. आणि माणूस म्हणून जन्माला आलो तर प्रत्येकाची किंमत असते बरं का. आणि ज्या माणसाला स्वतःची किंमत माहित नसते ना महाराज, त्या माणसाला जग स्वस्तामध्ये लुटून घेते. त्यामुळे तो पोरगा आपल्या वडिलाजवळ गेला आणि वडिलाजवळ गेल्यानंतर तो म्हणाला, बाबा माझी किंमत काय, मी आपली किंमत कशी मोजू? तो बाप म्हणाला, एक काम कर, इकडे. त्याने आपल्या हातातली घड्याळ काढली, त्या पोराच्या हातामध्ये दिली आणि म्हणाला, एक काम कर, ही घड्याळ घे आणि समोरच्या एका भंगारवाल्याच्या दुकानामध्ये जा. त्याने ती घड्याळ घेतली. घड्याळ घेऊन तो समोरच्या भंगारवाल्याच्या कबाडवाल्याच्या दुकानामध्ये गेला आणि तिथे म्हणाला, काका मला ही घड्याळ विकायची आहे, किती पैसे मिळतील? त्या कबाडवाल्याने बघितली ती घड्याळ, तिची परिस्थिती बघितली, म्हटलं वीस रुपयाच्या वर जास्त देणार नाही. म्हटलं ठीक आहे. ती घड्याळ त्याने पुन्हा परत घेतली. पोरानं आपल्या वडिलाकडे आला आणि म्हणाला, बाबा तिथं गेलो, मला वीस रुपयाच्या वर तो द्यायला तयार झाला नाही. म्हटलं ठीक आहे, एक काम कर, आता ही वीस रुपयाची ही जी घड्याळ आहे ही घे आणि समोरच्या सोनाराच्या दुकानाकडे जा. सोनाराच्या दुकानाकडे जा आणि त्याला विचार त्याची किंमत किती देते ते. त्याने तसंच केलं, गेला सोनाराच्या दुकानात गेला आणि तिथे गेल्यानंतर त्याला त्याची किंमत विचारली. तिथल्या त्या मॅनेजरने, दुकानदाराने बारकाईने त्या घड्याळाकडे बघितलं. घड्याळ पाहून झाल्यानंतर तो म्हणाला की बघा, घड्याळ फार जुनी आहे, पाचशे रुपयाच्या वर देणार नाही, बघ जमत असेल तर ठेवून नाही तर असू दे. त्याने ते घड्याळ पुन्हा परत मागितली. पुन्हा आपल्या वडिलाकडे आला आणि मिळालेली किंमत आपल्या वडिलाला सांगू लागला. म्हणाला की सहाशे रुपये, पाचशे रुपयाच्या वर जास्त किंमत देणार नाही. पुन्हा त्या बापाने एक काम केलं, एक काम कर म्हणे, आता ही घड्याळ घे, शेवटची एकदा समोरच्या त्या म्युझियम मध्ये, वस्तू संग्रहालयामध्ये जा म्हणे, वस्तू संग्रहालयामध्ये जा आणि तिथं जाऊन या घड्याळाची किंमत विचारून ये, तो किंमत किती देते इथं. त्याने तसंच केलं. ती घड्याळ त्याने घेतली. ती घड्याळ घेऊन तो पुढे त्या म्युझियम मध्ये गेला, वस्तू संग्रहालयामध्ये गेला आणि तिथे गेल्यानंतर जेव्हा त्याला त्याची किंमत विचारली तेव्हा त्या घड्याळाची किंमत त्या म्युझियमच्या मॅनेजरने त्याला बारकाईने बघितलं. ती घड्याळ काही साधी नव्हती, दोनशे वर्षांचा इतिहास त्या घड्याळाला लाभला होता. तो म्युझियमवाला मॅनेजर म्हणाला की बघ दादा, घड्याळ फार जुनी आहे, मला ही हवी आहे, या घड्याळाच्या बदल्यामध्ये मी तुला एक लाख रुपये द्यायला तयार आहे, तू घड्याळ मला दे. तो पोरगा आनंदाने उड्या मारत आपल्या वडिलाजवळ गेला आणि म्हणाला, बाबा अहो कबाडवाल्याकडे गेलो, त्या घड्याळाची किंमत वीस रुपये होती, सोनाराच्या दुकानाकडे गेलो, तिथं त्या घड्याळाची किंमत पाचशे रुपये होती आणि त्या म्युझियम मध्ये गेलो, त्या घड्याळाची किंमत तो एक लाख रुपये द्यायला तयार झाला. याचा अर्थ नेमकं काय? त्या दिवशी त्या बापानं आपल्या पोराला जो संदेश दिला, जो जो अर्थ या स्टोरीच्या माध्यमातून सांगितलं, या ठिकाणी बसलेल्या सर्व माझ्या तरुण मित्र आणि मैत्रिणीने आपल्या जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तो बाप त्या पोराला म्हणाला की बघ बाळा, तू पहिल्यांदा आपली घड्याळ घेऊन त्या कबाडवाल्याच्या दुकानामध्ये गेलास, त्या घड्याळाची किंमत त्याने वीस रुपये सांगितली. म्युझियम आपला सोनाराच्या दुकानात गेलास, तिथं त्या घड्याळाची किंमत त्याने पाचशे रुपये सांगितली. पण पुन्हा जेव्हा तू म्युझियम मध्ये गेलास, तिथं त्या घड्याळाची किंमत एक लाख रुपये सांगितली. एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेव, ज्या ठिकाणी आपली किंमत नाही तिथे कधी जायचे नाही. नीट लक्ष देऊ नाही का? ज्या ठिकाणी आपली किंमत नाही त्या ठिकाणी जायचे नाही, आणि ज्या ठिकाणी आपली किंमत आहे तिथे किंमत बनवल्याशिवाय राहायचं नाही. हा सगळ्यात महत्वाचा तत्वज्ञान, पहिला मूळ तत्व त्या बापानं आपल्या आपल्या लेकाला दिला. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगणार की आपल्या आयुष्यामध्ये स्वतःची किंमत शोधायला शिका. सुरुवातीलाच म्हणालो, ज्या लोकांना स्वतःची किंमत माहित नसते ना महाराज, लोक त्याला स्वस्तामध्ये लुटून घेतात. त्यामुळे माणसानं पहिल्यांदा स्वतःची किंमत ओळखायला शिकावी. आपल्याला जगाची किंमत माहित आहे, जगातल्या मिळणाऱ्या वस्तूंची किंमत माहित आहे, पण स्वतःची किंमत माहित नाही महाराज. माणसाची किंमत माहित नाही आपल्याला. आपण माणूस म्हणून जन्माला आलो, माणसासारखं आपलं वागणं नाही, माणसारखं आपलं बोलणं नाही, माणसारखं आपलं चालणं नाही. म्हणून मी सगळ्या पोरांना सांगतोय, तुम्ही आई वडील असाल तर आपल्या मुलांना म्हणा, बेटा दोन पैसे आयुष्यामध्ये कमी कमावलास तरी चालेल, पण माणसासारखं माणसासारखं जगायला शिक. दोन पैसे कमी कमावलास तरी चालेल, पण मोठ्यांना चांगलं प्रेम द्यायला शिक, लहानांचा आदर करायला शिक, लहानांना प्रेम द्यायला शिक. ही शिकवण आपल्या लेकरांना देता आली पाहिजे. पण दुःखाची गोष्ट काय माहित आहे का, आज प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येक मायबापांना असं वाटतं आपला पोरगा डॉक्टर व्हावा, वकील व्हावा, नेता व्हावा, इंजिनियर व्हावा, पण एक चांगला माणूस बनावा असं कोणालाच वाटत कोणालाच वाटत. आणि जोपर्यंत तुम्ही चांगला माणूस बनणार नाही महाराज, फार मोठं संकट आहे. आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की फळ मिळेपर्यंत झाडापाशी आणि काम होईपर्यंत देवापाशी माणूस थांबतो. एकदा फळ भेटलं आणि दुसरं काम झालं की तू कोण आणि संपला आमचा व्यवहार. एवढाच आमचा व्यवहार आहे देवासोबत. आणि म्हणून असं म्हणतात की देवाकडे तोंड करून तुम्ही काय मागता आणि देवाकडे पाठ करून तुम्ही काय करता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात महाराज, बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. म्हणून मी नेहमी असं म्हणतो की आमची जी भक्ती आहे ना देवासाठी, ती सुद्धा दिखाव्यासारखी झाली आहे महाराज, दिखाव्यासारखी. मनी नाही भाव, माझ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी यासाठी म्हटलंय, काय म्हटलं गेलं, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. आम्ही फार भाजीपाला करून ठेवलाय हो देवाचं. देवावरची आस्था, देवावरची श्रद्धा, आणि आम्ही लोक देवावर प्रश्न करतो. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, देव आहे की नाही हे शोधण्याचा कधी प्रयत्न करू नका महाराज, पण तुम्ही माणूस आहात की नाही पहिल्यांदा याचा शोध घ्या. आम्हाला आतापर्यंत माणसारखं बोलणं नाही, माणसारखं चालणं नाही, माणसारखं वागणं नाही. मी नेहमी असं म्हणतो की बघा, माणसाला एवढी अक्कल आहे सर, पेट्रोलच्या गाडीमध्ये डिझेल टाकलं जात नाही आणि डिझेलच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं जात नाही, एवढी अक्कल माणसाला. मोबाईलमध्ये कोणता रिचार्ज केलं पाहिजे याची सुद्धा अक्कल माणसाला आहे, पण एवढ्या मोठ्या करोडो रुपयांच्या आपल्या शरीरामध्ये काय खाल्लं गेलं पाहिजे आणि काय नाही केलं गेलं पाहिजे याची अक्कल माणसाला. आताच्या पोरांना संस्कार देणे काही साधं काम नाही हो. आताच्या पोरांना संस्कार देणे साधं काम नाही. आता डिजिटल पोरं जन्माला येतात, आमच्या गावाकडच्या पोरांचे जर सांगीन तुम्हाला नवल वाटेल. तुमच्या गावाच्या पोरांचे केसांची हेअरस्टाईल पाहिले मी, खूप सुंदर आहे. ना तर आमच्या गावाकडच्या पोरांची हेअरस्टाईल इकडून बारीक इकडून बारीक, मधात कांद्याचा वाफा आहे. हे कांद्याच्या वाफेवाले नाही आहेत. मी आपल्या तिकडच्या पोराला विचारलंय, हे असे अशी हेअरस्टाईल कोण ठेवते म्हटलं, असं केस झुलत झुलत जाते शाळेत. मी त्याला म्हटलं तुझे वडील काय म्हणत नाही का रे, तुझे बाप काय म्हणत नाही का? घरी जाऊन पाहिलं तर बापाकडे दोन दोन कांद्याचे वाफे, बाप. आणि रंग मारला होता तो वेगळा, लाल लाल रंग येतो ना तो. तुम्ही फार सभ्य आहात. आताच्या पोरांना कसं आहे सर, आताच्या पोरांना स्वतःची हेअरस्टाईल ठेवण्याचं स्वातंत्र्य आहे, आपल्या काळात नव्हता. आमच्या काळामध्ये हेअरस्टाईल कशी असावी हे आमचे वडील ठरवत होते. आताची पहा, पहिलीतली पोरं, पहिली दुसरीतली पोरं केसांना असं जेल लावतात, जेल, केस उभे करून शाळेमध्ये जातात. आमच्या काळामध्ये जेलवेलची फॅसिलिटी नव्हती. आमची आई असं खोबऱ्याचं तेल लावून देत होती केसाला आणि असं भांग पाडून देत होती. चक्रीवादळ जरी आला ना, इकडचा केस तिकडे नाही होत होता. ते आईचे आईची मायाच होती, आईचे प्रेम होतं. आताच्या पोरांना केसांची हेअरस्टाईल ठेवण्याचं स्वातंत्र्य आहे. हे आता पाचवी सहावीतली चौथीतली पोरं जातात केस कापणाऱ्याच्या दुकानामध्ये, त्याला सांगतात असं नाही, तशी हेअरस्टाईल, ती नाही पाहिजे, हे नाही पाहिजे म्हणून. आमच्या काळात तशी फॅसिलिटी नव्हती. आमच्या केसांची हेअरस्टाईल कशी असली पाहिजे याचा अधिकार, हे ठरवण्याचा अधिकार आमच्या वडिलांना होता. आमच्या वडिलांना जर आमची केसाची हेअरस्टाईल पसंत नाही आली ना तर अक्कल टक्कल करावं लागत होता आम्हाला. म्हणून तो केस कापणारा सुद्धा आम्हाला विचारायचा, भाऊ किती कापू? आम्ही म्हणायचो आमच्या बाबाच्या हातामध्ये सापडणार नाही एवढं बारीक कर, सापडलं तर लई मोठं आहे. आताची पोरं शिक्षकांच्या आईवडिलांच्या पेक्षा दोन पावलं पुढे आहेत. त्यामुळे संस्कार सुद्धा कसे असले पाहिजे हे सुद्धा सांगून जाणार आहे. आणि म्हणून आपल्या मुलांना, लहान लहान पोरं असतील, आपल्या जवळ बसवा, त्यांना सांगा की बाबा रे आयुष्यामध्ये दोन पैसे कमी कमवलास तरी चालेल, पण एक माणूस म्हणून चांगला जगायला शिक, मोठ्यांचा आदर करायला शिक, लहानांना प्रेम द्यायला शिक. एवढं जरी शिकलास तरी तू माणूस म्हणून आदर्श झालास. कारण एका शाळेमध्ये एक विद्वान व्यक्ती आला होता. माझ्यासारख्या एका तरुण पोरानं त्यांना प्रश्न केला की सर, मी कोणत्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर निर्माण करू? अहो ज्या क्षेत्रामध्ये जाऊ त्या क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आहे, कुठं मी आपलं करिअर निर्माण करू? तेव्हा तो विद्वान व्यक्ती त्या मुलाला एकच वाक्य म्हणाला, पोरा पहिल्यांदा चांगला माणूस बन. चांगला माणूस बनलास तर पद, पैसा आणि प्रतिष्ठा तुझ्या मागून चालून येतील. आणि पद, पैसा, प्रतिष्ठा कमवूनही जर तू एक चांगला माणूस नाही बनू शकलास तर हे सगळं तुझ्या मागच्या दारातून निघून जातील. म्हणून पहिल्यांदा चांगला माणूस बनायला शिक. आणि बघा, मी सुरुवातीला म्हणलो, सगळ्यांना असं वाटतं भरपूर पैसा कमावा, भरपूर मोठ्या पदावर जावा, मोठा अधिकारी बनावा, पण त्याआधी पहिल्यांदा आपण एक चांगला माणूस बनावा असं कोणाला वाटत नाही. म्हणून चांगला माणूस बनायला शिका महाराज. आज सगळं सांगितलंय ना सुरुवातीला, अख्खा जग आज दिखाव्यापुरतं राहिला आहे. अरे उंदीर दगडाचा असला तर सगळे लोक पूजा करतात गणपतीला. काय उंदीर दगडाचा असला तर सगळे लोक पूजा करतात, पण तो जर जिवंत असला तर करता का तुम्ही पूजा? घराघरामध्ये तर उंदीर मारायची औषधी असेल. आमच्या घरी बी आता नवीन का सांगू, उंदीर दगडाचा असला तर सगळे लोक पूजा करतील, पण तो जिवंत असला तर त्याला मारल्याशिवाय चेन मिळत नाही. साप दगडाचा असला तर सगळे लोक पूजा करतात, पण तो जर जिवंत असला तर निघू द्या आता इथे चुल्यात गेला म्हणे तुझा कार्यक्रम हा पहिले पहा, नाही तर आमचा कार्यक्रम होईल. साप जिवंत असला तर त्याला मारल्याशिवाय आपल्याला चेन पडत नाही महाराज. तसंच मायबापांच्या बाबतीतही आहे. मायबाप जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत आपल्याला किंमत कळत नाही आणि मेल्यानंतर त्याची किंमत करून काही अर्थ. असं मी म्हणालो की आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत महाराज तोपर्यंत आपल्याला त्यांची किंमत कळत नाही. मी का सगळ्या जगात जगाला सांगतो, लहान लहान पोरं जराशी मोठी झाली की मायबापांना प्रश्न करतात, काय करून ठेवलंस म्हणजे आमच्यासाठी. जिवंत आहेत तोपर्यंत मायबापांची किंमत कळत नाही रे लेकरांना, पण मेल्यानंतर त्यांची किंमत करून सुद्धा अर्थ नाही. अरे जिवंतपणी असतानाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा. हे पोरग होतं, त्याला माहित होतं आपल्या आईला बुंदीचे लाडू खूप आवडतात. त्यानं अख्ख्या गावाला आईच्या तेराव्याला अख्ख्या गावाला त्यानं बुंदीच्या लाडवांचा जेवण दिला. त्याच्या शेजारचा माणूस मला सांगत होता, दादा म्हणे जित्यापणी तर आपल्या आईला कधी गोडधोड चारलं नाही म्हणे, आणि मेल्यानंतर बघा अख्ख्या जगासमोर दिखावा करतोय. अरे जिवंतपणी असतानाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडवांच्या जेवण देतो आणि मग म्हणतो लोकांना जेवा जेवा, काही अर्थ आहे का? आणि म्हणून तुम्हाला सांगणार आहे, माणसानं प्रेम करावं, माणसानं प्रेम करावं, माणसानं श्रद्धा ठेवावी आपल्या मायबापांवर, तर जित्यापणी मेल्यानंतर त्यांच्या समाधीवर फुलं वाहण्यात सुद्धा काही अर्थ उरत नाही महाराज. मी का सांगतो, याचा मागे सगळ्यात मोठा एक कारण भाव आहे, आणि तो म्हणजे असा, आमच्या गावाकडे कोणीतरी एक अफवा पसरवली, आपल्या सगळ्या अख्ख्या गावामध्ये, खेड्या गावामध्ये ती अफवा पसरवली, गाव सोड म्हणे तरच तुझी प्रगती होईल. काय सोड? गाव सोड तरच तुझी प्रगती होईल. मग गाव सोडण्याच्या नादामध्ये काही पोरं पुण्यात गेले, काही पिण्यात गेले आणि काही गायच्या चुन्यामध्ये गेले. पण जे शहरात गेले, पुण्यात गेले, ते पुन्हा कधी गावामध्ये आलेच नाही. शहरामध्ये गेले, व्यवस्थित त्यांनी आपल्या जीवनाला सुरुवात केली, मोठं घर बांधलं, व्यवस्थित गाडी घेतली, पोरांचं शिक्षण सुरू केला, पण पाठीमागे त्यांच्या खेड्या गावामध्ये सुटलेल्या मायबापांकडे त्यांचं लक्ष राहिलं नाही. तुम्हाला माहित आहे, शहरात राहणाऱ्या पोरांना खेड्यातल्या मायबापांची आठवण कधी येते? तर सुनबाईची डिलिव्हरी झाली की नातवांना सांभाळायला कोणी नाही म्हणून खेड्यातल्या मायबापांची आठवण केली जाते. तरी माझ्या खेड्यातले मायबाप बिचारे आनंद मानून गोड मानून निघून जातात, या बहाण्यानं नातवांचे तोंड तरी पाहायला मिळणार म्हणून. महाराज, जित्यापणी आपल्या मायबापांची सेवा करा, मायबापांचा आदर करा, मेल्यानंतर त्यांच्या समाधीवर फुलं वाहण्यात सुद्धा काही अर्थ उरत नाही. व्यथा आहे हो आजची. एक दिवस हॉस्पिटलमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली साहेब, एकतर आई जगेल नाही तर दुसरं तिचे बाळ जगेल. त्या मुलीच्या नवऱ्याला विचारण्यात आला, सांग तुला कोण हवं? त्या मुलानं प्रामाणिकपणे उत्तर दिलं, घाबरत घाबरत उत्तर दिलं, सर काही करा पण माझ्या बायकोला वाचवा, तिच्याशिवाय मी नाही जगू शकणार.
थोड्या वेळानंतर त्या मुलीचे सासू सासरे आले, ते म्हणाले डॉक्टर साहेब काही करा पण आमच्या सुनबाईला वाचवा, तिला काही नाही झालं पाहिजे. थोड्या वेळानंतर त्या मुलीचे मायराकडून आई वडील आले, ते म्हणाले डॉक्टर साहेब काही करा पण आमच्या लेकीला वाचवा, तिला काही नाही झालं पाहिजे. पण भुलीचे डॉक्टर येईपर्यंत, भूल देईपर्यंत आणि भूल चढेपर्यंत, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो भूल देणं म्हणजे काय? भूल देणं म्हणजे इंजेक्शन, ॲनेस्थेशियाचं इंजेक्शन देणं. जोपर्यंत तो इंजेक्शन दिला जात नाही बाकीच्या गोष्टी केल्या जात नाही. तर तो भुलीचा डॉक्टर येईपर्यंत, भूल देईपर्यंत आणि भूल चढ्यापर्यंत त्या टेबलवर बसून असलेली ती मुलगी डॉक्टरांना सांगत होती, डॉक्टर साहेब माझे काहीही होऊ द्या बरं, पण माझ्या पोटातला लेकरू मात्र वाचला पाहिजे. हे फक्त काही करू शकते, लक्षात ठेवा. जगाला सांगावं लागतंय आईचे महत्व. आई अशी जगातली एकमात्र व्यक्ती आहे महाराज जे तुम्हा आम्हा सगळ्यांना जगापेक्षा नऊ महिन्यांनी जास्त ओळखते, माहित आहे का? नऊ महिन्यांनी जास्त. त्या आईची कदर करायला शिका. अरे बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतं नऊ महिने नऊ दिवसामध्ये एकूण सहा सोनोग्राफ्या केल्या जातात. किती? जोरात बोला, किती? सहा सोनोग्राफ्या केल्या जातात. पण बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतं, मेडिकल सायन्स सांगतो की जवळपास सातव्या महिन्यापर्यंत त्या बाळाच्या हृदयाचे ठोके आपल्याला मोजता येत नाही. याचं कारण म्हणजे असं, तुम्ही डॉक्टरला विचारून बघा, डॉक्टर तुम्हाला सांगतील, ते श्वास घेण्याची प्रक्रिया आपल्याला सांगतील की आपण जो श्वास घेतो तो श्वास पहिल्यांदा आपल्या दोन्ही फुफ्फुसापर्यंत जातो, त्याच्यानंतर तो आपल्या हृदयापर्यंत पोहोचतो आणि बाळाच्या हृदयाचे ठोके पडायला सुरुवात होते. मग बाळ तर आईच्या गर्भामध्ये आहे, तर मग त्या बाळापर्यंत तो श्वास पोहोचतो कसा, त्याच्या हृदयाचे ठोके पडतात कसे? तर डॉक्टरांना तुम्ही विचारून बघा, डॉक्टर तुम्हाला सांगतील की आई जो श्वास घेते, आई जो श्वास घेते त्या श्वासातला अर्धा श्वास ती नऊ महिने नऊ दिवस आपल्या बाळाला अर्पण करत असते. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला पहिला उपकार, दिलेला पहिला दान म्हणजे श्वासांचा दान आहे महाराज. श्वासांचं दान. आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला दुसरा उपकार, दिलेला दुसरा दान तुम्हाला सांगतो महाराज. बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये, जेव्हा बाळाची डिलिव्हरी करण्याची वेळ येते तेव्हा बाळाची जेव्हा नाळ कापण्याची प्रक्रिया सुरू होते, तेव्हा नाळ कापण्याची जेव्हा प्रक्रिया सुरू होते तेव्हा सगळ्यात महत्वाचे म्हणजे काय, बाळ एकतर रडतं नाही तर बाळाला रडवलं जातं, डायरेक्टली बाळाची नाळ कापण्यात येत नाहीये. याचं कारण म्हणजे असा, याचं कारण जेव्हा मेडिकल सायन्स सांगतं की बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतं तेव्हा तो एका कुशीवर असतो. त्याच्यानंतर एका कुशीवर असल्यामुळे काय होतं की त्याचे त्याचा एक फुफ्फुस सुरू असतो, दुसरा फुफ्फुस एकदम कोराकट्ट असतो. पण जेव्हा तो बाहेर येतो, ऑक्सिजनच्या संपर्कामध्ये येतो, तेव्हा त्याचे दोन्ही फुफ्फुस काम करायला लागतात. त्यानंतर एम एस बी सी केला जातो, आईच्या आईशी नाळ कापला जातो, आई आणि बाळ दोघांना जीवनदान मिळतं. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला दुसरा उपकार, दिलेला दुसरा दान म्हणजे प्राणदान आहे महाराज. आईनं तुमच्या आमच्यावरती केला तिसरा उपकार तुम्हाला सांगतो, तो तिसरा उपकार म्हणजे रक्तदान आहे महाराज. तुम्ही म्हणाल यात काय एवढं मोठं, अरे दोनशे साठ रुपयाला रक्ताची बाटली मिळते महाराज मेडिकल सायन्स मध्ये, त्यात काय एवढं मोठं सांगण्यासारखं. पण तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुमच्या आमच्या शरीरामध्ये जो रक्त धावतोय तो रक्ताचा पहिला थेंब आम्हाला आमच्या आईनं दिलाय.
आणि आजही मेडिकल सायन्सला नाही समजलं. तुम्हाला जर एखाद्याला आपलं रक्त द्यायचं असेल, एखाद्याला जर तुम्हाला आपलं रक्त द्यायचं असेल तर तुमच्या रक्तगट समोरच्या रक्तगटासोबत मॅच झाला पाहिजे. तुमचा ए पॉझिटिव्ह असेल तर समोरच्याचा सुद्धा ए पॉझिटिव्ह किंवा ओ पॉझिटिव्ह असलं पाहिजे. पण बाळाचं रक्त आईला आणि आईचे रक्त बाळाला नेमकं चालतं कसं हे आजही विज्ञानाला न उलगडलेलं कोड आहे. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला तिसरा उपकार दिला, तिसरा दान म्हणजे रक्तदान आहे महाराज. आईनं तुमच्या आमच्यावरती केला चौथा उपकार दिला, चौथा दान तुम्हाला सांगतो, तो चौथा दान म्हणजे अस्थिदान आहे. अस्थि समजतात? अस्थि अस्थि विसर्जनाला जाता ना तुम्ही, अस्थि म्हणजे होतात हाडं. कॉलेजच्या गेटवर या तरुण पोरांची भांडणं जेव्हा होतात, तरुण पोरं एकमेकांचा कॉलर पकडून म्हणतात तुला पाहून टाकेल. घराघरामध्ये दोन भावाभावामध्ये वाद पेटला तर दोघेही भाऊ एकमेकाचा कॉलर पकडून म्हणतात तुला कापून टाकेल. पण ज्या हाडांच्या बळावर आम्ही बोलतोय ना महाराज, ते हाडं आम्हाला आमच्या आईनं स्वतःच्या हाडाचं पाणी करून दिलं आहे. आणि निवड आमच्या आईनं आम्हाला ही हाडं दिले नाही तर त्या हाडांना मजबूत करण्यासाठी दुधावाटे कॅल्शियम सुद्धा दिलंय. एक काम करा, एखादा लोखंड घ्या, जमिनीमध्ये टाका, वीस वर्षामध्ये त्या लोखंडाची माती होऊन जाईल. पण गेल्या हजारो वर्षापासून माणसाच्या शरीर जमिनीमध्ये गाडल्या, त्यांना तुम्ही बाहेर काढा, त्यांची हाडं तुम्हाला जशीच्या तशी भेटतील. म्हणजे याचा अर्थ काय, आमच्या मातेने दिलेल्या या हाडांची ही माती सुद्धा माती करू शकली नाही, एवढं मातृत्वाचे मोठेपण आहे. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला, आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला चौथा उपकार म्हणजे अस्थिदान आहे. बघा ना, माणूस बघा, माणूस म्हातारा होऊन जातो, माणूस म्हातारा होऊन जातो तरी मरेपर्यंत केसांना डाय करायला विसरत नाही. चेहऱ्याला फेरम लवली लावल्याशिवाय माणूस घराच्या बाहेर पडत नाही, खास करून मुली. पण जेव्हा आपली शेवटची वेळ येते महाराज, शेवटचा अग्निडाग दिला जातो, तेव्हा ही डाय केलेली केस राहत नाही आणि या फेरम लवली लावलेला चेहरा सुद्धा राहत नाही, राहतात ती फक्त हाडं, कारण ती आमच्या आईनं आम्हाला दिलंय. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला पाचवा दान तुम्हाला सांगतो. तुम्ही पाहिलं असेल, एक आई आपल्या लेकराला दूध पाजताना कधीतरी कुठेतरी तुम्हाला दिसली असेल, कधी सार्वजनिक ठिकाणी, कधी रेल्वे स्टेशनवर, कधी बस स्टॉपवर, कधी अंगणामध्ये. ज्या मुलीनं आपली लज्जा आपल्या जन्मदात्या बापासमोर कधी उघडी पडू दिली नाही हो, ज्या मुलीनं आपली लज्जा आपल्या भावासमोर कधी उघडी पडू दिली नाही, पण जेव्हा जेव्हा तिला कळालं की आपल्या लेकराला भूक लागली आहे, जेव्हा जेव्हा तिला कळालं की आपला लेकरू उपाशी आहे, जेव्हा जेव्हा तिला कळालं की आपल्या लेकराला खरंच भूक लागली आहे, त्यावर तिने काळ पाहिलं नाही, त्यावर तिने वेळ पाहिली नाही, त्यावर तिने जागा पाहिली नाही, तिने पहिल्यांदा आपल्या लेकराची भूक महत्वाची समजली. आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला पाचवा उपकार, दिला पाचवा दान म्हणजे लज्जा दान आहे महाराज. साक्षात भगवंत परमेश्वर जर या पृथ्वी तलावर आला तरी एवढे उपकार नाही करू शकणार तेवढे उपकार तुमच्या आईनं तुमच्या आमच्यावरती केलाय महाराज. एक तीन किलोचा दगड आपल्या पोटाशी बांधा आणि फिरून दाखवा बरं, काय वेदना होती लोक. तितक्या वेदना त्या आईनं नऊ महिने नऊ दिवस तुमचा सांभाळ केलाय. आणि आताच्या पोरांना, लहान लहान पोरं बापाला आईला प्रश्न करतायत, काय कुठे चाललाय आमचा समाज, आणि या ठिकाणी आपले संस्कार जबाबदार होतो. माझा एक मित्र आहे, चौथ्या वर्गामध्ये असताना त्याची आई मरण पावली.
त्या बाप त्या पोराला आईचे प्रेम कमी पडू म्हणून पडू नये म्हणून त्या बापानं दुसरं लग्न केलं, पण त्या सावत्र आईनं कधी त्या लेकराला आईचे प्रेम दिलं नाही. आज तो पोरग माझ्या वयाचा आहे, दोन पैसे कमवून आणतो. एक दिवस तो माझ्या जवळ बसला होता, तो मला सांगत होता की दादा म्हणे, ज्याला आई असते ना रे म्हणे त्याला आईची किंमत कळत नाही म्हणे, पाहिलं म्हणे मी. पण आमच्यासारख्या लोकांना विचारून बघा म्हणे की आईची किंमत काय असतं खऱ्या अर्थानं. तो पोरगा सांगतोय, हंबरडा फोडच मला सांगत होता की दादा म्हणे, ज्या आठवड्याला मी माझ्या पैशानी बाजार करून आणतो म्हणे त्या दिवशी मी माझ्या सावत्र आईला हक्काने म्हणू शकतो म्हणे की आई मला ही भाजी नको ती भाजी बनवून दे. पण ज्या आठवड्याला माझ्या खिशात पैसे राहत नाही, मी बाजार करून आणत नाही, त्या आठवड्याला माझी सावत्र आई माझ्या ताटामध्ये जे वाढेल ते मी मान खाली घालून खाऊन घेतो म्हणे. जिवंतपणी आपल्याला आईची किंमत कळत नाही दादा म्हणे, मेल्यानंतर लोक दिखावा करतात म्हणे. म्हणून तुम्हाला सांगणार, तुम्ही जगातल्या सगळ्यात नशीबवान व्यक्ती आहात. या ठिकाणी बसलेल्या सर्व माझ्या दीदी आणि दादांना नीट लक्ष देऊन ऐका, जगातला सगळ्यात भाग्यशाली व्यक्ती तुम्ही आहात, कारण तुमच्यावर प्रेम करणारे, निस्वार्थ प्रेम करणारे एक आई आणि एक बाप तुमच्या जवळ आहे. आणि म्हणून त्या बापाचे महत्व तुम्हाला समजलं पाहिजे.